नमस्कार, घरगुती मेजवानी या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण इथं सुकटीची चटणी बनवणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. इथं मी सुकट घेतलेलं आहे, मिरच्या घेतलेला आहे, लसूण, बारीक चिरलेला टोमॅटो, बारीक चिरलेला कांदा आणि मीठ. तर चला आता आपण रेसिपी करूया. तर आता आपण इथं मिरच्या आणि लसूण बारीक दळून घेणार आहोत. तर अशा प्रकारे आपण बारीक दळून घेतलेलं आहे आपलं वाटण. तर आता आपण कढईमध्ये तेल टाकणार आहोत. सुकट छान अशी तळून घेऊया आपण. तर आता ही सुकट आपण काढून घेऊया. आता आपण परत तेल वतणार आहोत कढईत. कांदा परतून घेऊया. छान असा आपला कांदा लाल भाजून घेतलेला आहे आपण. आता आपण त्यामध्ये टोमॅटो टाकणार आहोत. आता आपले छान असे टोमॅटोही परतून घेतलेला आहे. आता आपण त्यामध्ये मिरची आणि लसणाचे वाटण टाकणार आहोत. छान असं परतून घेऊ. आता आपण त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकणार आहोत. आता आपण त्यामध्ये तळलेली सुकट टाकूया. छान असं आपण ते मिक्स करून घेऊ. तर अशा प्रकारे आपली सुकटीची चटणी रेसिपी तयार झालेली आहे. नक्की ट्राय करा, खूप टेस्टी आहे. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, घरगुती मेजवानी या माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा.